मित्रांनो नमस्कार, estudy7 मध्ये मी आपले स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत MPSC PSI STI याचं जे कंबाईन exam जी झालेली आहे आज, म्हणजे दिनांक 16 जुलै 2017 रोजी, त्यामधील काही गणिताचे उदाहरणं आपण यामध्ये बघणार आहोत. ते सर्व जे गणिताचे उदाहरणं आहे आपण दोन भागामध्ये तयार केलेले आहे, व्हिडिओ तयार केलेले आहे. तर त्यामध्ये पहिला भाग आपण यामध्ये बघणार आहोत आणि दुसरा भाग पण आपण लगेच यामध्ये अपलोड करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर हे चॅनल Subscribe केले नसेल तर तुम्ही Subscribe करून घ्या. तसेच Subscribe केल्यानंतर जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे त्या बेलला पण क्लिक करून घ्या, म्हणजे मी जेव्हा जेव्हा Video अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नक्कीच त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तात्काळ तुम्हाला बघता येईल. चला बघूया मित्रांनो, यामध्ये आता हा जो paper आहे हा ए सिरीजचा आहे, तर त्यामध्ये 86 नंबरचा जो क्वेश्चन होता ते अशा प्रकारे होता. तर हे तुम्हाला काही प्रत्येक अंक दिलेले आहे आणि त्यामध्ये काही अटी दिल्या आहेत. त्या अटीवरून आपल्याला अंक प्रतीक समूह याचं जे ऑप्शन अँसर कोणतं येणार, कोड कोणता येणार ते आपल्याला इथे काढायचं आहे. तर चला बघूया. तर आपल्याला इथे प्रश्न पहिले दिलेला आहे, अंक प्रतीक समूह $1 8 9 6 आणि कॉपीराईटचं चिन्ह, अशा प्रकारे क्वेश्चन दिलेला आहे. परंतु यामध्ये अटी दिलेल्या आहेत. तर अटी बघा, आता पहिली अट आहे समूहातील पहिले तत्व प्रतीक आणि अंतिम तत्व अंक असेल तर, म्हणजे पहिले काय पाहिजे प्रतीक. आता इथं जर पाहिलं तर पहिलं प्रतीक आहे, परंतु अंतिम जे आहे ते अंक पाहिजे, जिथे कॉपीराईट आहे, म्हणजे हे अट जे आहे हे लागू होणार नाही. त्यानंतर दुसरी बघा, समूहातील पहिले तत्व अंक, इथं पहिला तत्व अंक नाहीच आहे, त्यामुळे हे पण लागू नाही होणार. तिसरं, पहिले आणि अंतिम तत्व दोन्ही सम अंक, सम अंक पण इथे नाही आहे, त्यामुळे हे पण लागू नाही होणार. चौथा आहे पहिले आणि अंतिम तत्व दोन्ही विषम अंक, विषम अंक पण नाही आहे, त्यामुळे हे पण, म्हणजे चारही जे अटी आहे ते इथे लागू होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट डायरेक्ट लिहिता येईल. डॉलरसाठी आपल्याला लिहिता येईल इथे आर. आता बघा, हे डॉलरसाठी जे आर आला तर ऑप्शन पण आपण चेक करू शकतो, डायरेक्ट ऑप्शन. आता इथं एक मध्ये बघा इथं आर नाही आहे, म्हणजे हे नाहीच येणार. 3 मध्ये बघा एन आहे, हे पण नाही येणार. फक्त 2 आणि 4 असे ऑप्शन आहे का ज्यामध्ये आर हे दिलेलं आहे, म्हणजे एकतर 2 किंवा 4 हे आन्सर असण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा इथं जर आपण आता विचार केला तर क्यू बरोबर, म्हणजे इथं आर सेम आहे, क्यू सेम आहे, एच एन, फक्त फरक आहे जे टी आणि हे टी जे मध्ये, याची अलटापालट अदलाबदल झालेली आहे, फक्त एवढाच फरक आहे. आपण जर हे दोनच जर संख्या विचारात घेतली तर आपण फास्ट हे आन्सर काढू शकतो. आणि आपल्याला यामध्ये टाइम फार कमी असतो या पेपरमध्ये, त्याच्यामुळे जेवढ्या लवकर आन्सर काढणं होईल ते आपल्याला जे ट्रिक्स आहे ते आपल्याला इथे वापरावे लागेल. म्हणजे असं जर केलं तर आपण लवकर येऊ शकतो. पण जर आपण आता मॅन्युअली म्हणजे स्टेप बाय स्टेप जर केलं तर डॉलरची किंमत इथे आर आहे, नंतर 1ची किंमत क्यू अंक आणि त्याचे अक्षर कोड आपण बघत आहे. त्यानंतर 8साठी इथं जे, हे बघा इथे जे, म्हणजे आपला जर 3 आपण तिसरा क्रमांकाचं जर सोडवलं तर हे बघा जे आलेलं आहे, म्हणजे 8साठी जे, म्हणजे याचा निश्चितच आन्सर हे 2च असायला पाहिजे, हे 4 राहू शकत नाही कारण की इथं टी आहे, इथं जे आलेलं आहे, 8साठी जे आलेलं आहे. त्यानंतर 9साठी आहे, पुढे सोडवायची पण गरज नाही, डायरेक्ट 2 नंबरचा ऑप्शन इथे टिक करून आपण पुढे जाऊ शकतो. 9साठी टी, 6साठी इथे दिलेला आहे एन आणि कॉपीराईटसाठी दिलेला आहे एच, म्हणजे असं ऑप्शन आपल्याजवळ हे असे आपल्याला अक्षर कोड मिळेल आणि असं ऑप्शन आपल्याजवळ 2 नंबरचं जे ऑप्शन आहे ते याचा आन्सर येईल. नंतर बघू खालीलपैकी कोणती संख्या रिकाम्या जागी येईल हे आपल्याला इथे दिलेलं आहे. तर आपल्याला वर्ग आणि घन हे आपल्याला कमीत कमी 10 ते 15 पर्यंत आपल्याला पाठ करणं फार महत्त्वाचं आहे, कारण हे असे जे उदाहरणं येतात यामध्ये शक्यतोवर घन वर्ग हे अशा प्रकारे येतात. जर आपल्याला पाठ असेल किंवा त्याच्या आसपासच्या संख्या, हे वर्ग घन त्याच्या आसपासच्या संख्या मागं पुढच्या हे जर पाठ असेल तर आपण हे असे उदाहरणं नक्कीच सोडू शकतो. आता इथे बघा, इथे दिलेलं आहे 2चा घन वजा 1, 2चा घन 8 वजा 1 म्हणजे 7. तसंच इथं 9चा घन 27 वजा 1 म्हणजे 26. त्याच्यानंतर 4चा घन, 4चा घन किती, 4 चौक 16, 16 चौक 64 आणि वजा 1 63, म्हणजे याचं जे आन्सर येईल ते ऑप्शन नंबर 2 63 येईल. नंतर आहे 4 9 17 35 रिकामी जागा आणि 139. हे पण सेम. आता हे बघा यामध्ये काय केलेलं आहे, हे थोडंसं वेगळं आहे. तर यामध्ये दुप्पट केलेली आहे बघा, 4 गुणिला 2, 4ची दुप्पट, 4 गुणिला 2 अधिक 1 म्हणजे 9 आले. त्यानंतर केलं आहे 9 2 18 वजा 1, म्हणजे एक वेळा अधिक 1 केलं, एक वेळा वजा 1 केलं, 9 2 18 वजा 1 17. त्याच्यानंतर 17 2 34 अधिक 1 म्हणजे 35. आता आपल्याला मायनस करावं लागेल, 35 दोन्ही 70 वजा 1 म्हणजे 69 येणार, 69 आन्सर येणार आले पाहिजे. आणि 69 गुणिला 2 अधिक 1 केलं तर आपल्याला 139 मिळाला पाहिजे. तर 69 गुणिला 2 अधिक 1 म्हणजे 139, म्हणजे हे जे आन्सर आहे हे 69 जे आहे करेक्ट व्हॅल्यू आहे, म्हणजे याचा आन्सर ऑप्शन नंबर 1 69 येणार. नंतर बघू प्रत्येक वर्तुळातील संख्या विशिष्ट नियमानुसार भरलेल्या आहेत. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी योग्य पर्याय निवडा. आपल्याला इथे पण हे पण सेम उदाहरण आहे, जसं मी सांगितलं तुम्हाला वर्ग आणि घनाचं जे आहे आपल्याला पाठ करायचं आहे, माहीत असायला पाहिजे, त्या टाईपचं हे पण आहे. इथे बघा 1चा घन अधिक 2चा घन, 1चा घन 1, 2चा घन 8 बरोबर 9. आता 1चा घन का घेतला मी, 2चा घन 8 आणि 1 9 असं पण येऊ शकते, परंतु इथे आता एकच करून जमत नाही आपल्याला, दुसरा तिसरा सगळ्याला क्लू वेगवेगळे लावावे लागते. म्हणजे इथं जर आपण 1चा घन नाही घेतला तर इथे मॅच होईल का, ते इथे मॅच होईल का, इथे होईल का, अशा प्रकारे आपल्याला ते करावं लागते आणि सगळ्याला जेव्हा मॅच होते तेव्हा हे आपण तयार करू शकतो. नंतर बघा 3चा घन अधिक 1चा घन, 3चा घन 27 अधिक 1चा घन 1 म्हणजे झाले 28, बरोबर. त्यानंतर आहे 1चा घन अधिक 5चा घन, 1चा घन 1, 5चा घन 125 आणि हे याची बेरीज जर केली 126. तसंच हे 2चा घन अधिक 3चा घन, 2चा घन 8 आणि 3चा घन 27, 27 आणि 8 हे होणार 35, म्हणजे याचं जे आन्सर येणार ते ऑप्शन नंबर 4. नंतर खालील संख्यामालेतील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल, हे पण उदाहरण सेम तसंच आहे मित्रांनो. जसं इथं 4चा घन दिलेला आहे अधिक 1, 4चा घन 4 चौक 16, 16 चौक 64 अधिक 1 म्हणजे 65. त्यानंतर 5चा घन, 5चा घन 125 अधिक 1 म्हणजे 126 आले. त्यानंतर 6चा घन, 6चा घन 216 अधिक 1 म्हणजे 217 आले. त्याच्यानंतर 7चा घन, 7चा घन 343 अधिक 1 344, बरोबर. त्यानंतर आता 4 5 6 7, त्याच्यानंतर येईल 8, 8चा घन 512 अधिक 1 म्हणजे 513, म्हणजे याचं जे आन्सर येणार आहे ऑप्शन नंबर 1 513. नंतर बघू आता हे जे उदाहरण दिलेलं आहे हे थोडं वेगळ्या टाईपचं, म्हणजे याच्यामध्ये चिन्हाचा अर्थ आणि कोणत्या चिन्हासाठी काय वापरायचं हे अशा टाईपचं दिलेलं आहे. जसं एकचा अर्थ वजा आहे, भागाकाराचा अर्थ आहे अधिक, अधिकचा अर्थ भागाकार आणि वजाचा अर्थ आहे एक्स, एक्स म्हणजे सॉरी वजाचा अर्थ आहे गुणाकार. तर आपल्याला हे आता समीकरण सोडवायचं आहे. हे समीकरण मित्रांनो आपल्याला मॅन्युअली सोडावं लागेल, कारण यासाठी हे आपल्याला बघू आता. आता बघा पहिला ऑप्शन जर घेतलं इथं तर अशा टाईपचं पहिलं ऑप्शन आहे, जिथं आता आपल्याला हे जे प्रश्न दिला आहे ते आपल्याला इथं अर्थ वाचायचा आहे. गुणाकारासाठी दिला आहे वजा, म्हणजे गुणाकाराचा अर्थ होतो वजा. तर इथं गुणाकाराचं जे आता आपण जे प्रश्न सोडवतो तिथे पेनानंच लिहून घ्यायचं, डायरेक्ट गुणाकार आहे तिथं वजाचं चिन्ह ठेवून द्यायचं, बरोबर. या गुणाकाराच्या ठिकाणी वजा केलं. त्यानंतर भागाकाराचा अर्थ आहे अधिक, इथे भागाकाराचं चिन्ह इथे अधिक केलं. ओके, अधिकचा अर्थ आहे भागाकार, इथं अधिक, याला केलं भागाकार, आणि वजाचा अर्थ आहे गुणाकार, इथं गुणाकार केला. आता हे आपल्याला सोडवायचं, जसं 15 पाची 75, 75 आणि 5 80, 80 आणि 20 भागेला 10 म्हणजे 2, 80 वजा 2 म्हणजे हे येणार 78. मित्रांनो, अशा टाईपचे गुणाकार भागाकार अधिक कसं करावं, बॉडमास रूल कसा वापरायचा, कारण की आपल्याला बॉडमास रूल माहीत जरी असला ना तर कधी कधी आपले आन्सर चुकतात. तर यासाठी पण मी एक विस्तृत असा Video टाकलेला आहे, तो Video बघा, त्यामध्ये प्रत्येक टाईपचं जे उदाहरण आहे ते एक एक घेतलेलं आहे. ते जर Video तुम्ही बघितला तर हे जे उदाहरण आहे तुमचं निश्चितच बरोबर येईल. आता बघा इथे 78 आलेलं आहे आणि इथे दिलेले 6, म्हणजे हे मॅच होणार नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 1 जे आहे हे चुकीचा राहील, हे येणार नाही. त्यानंतर आपल्याला आता पर्याय क्रमांक 2 घेऊ. पर्याय क्रमांक 2 अशा पद्धतीने दिलेला आहे. परत हे ओळ वाचायची, गुणाकाराचा अर्थ आहे वजा, इथे वजा केलं, भागाकाराचा अर्थ आहे अधिक, इथे अधिक केलं, आणि अधिकचा अर्थ आहे भागाकार, इथे भागाकार केला, आणि वजाचा अर्थ आहे गुणाकार, अशा प्रकारे. आता हे बघा 10 3 30 किंवा 10 भागेला 5 असं पण करू शकतो, 2 येणार, किंवा 10 3 30 भागेला 5 म्हणजे येणार 6, बरोबर, अधिक 6 वजा 6 कटले म्हणजे इथं उरणार 8, बरोबर. आणि इथे पण 8च दिलेलं आहे, त्याच्यामुळे हे 8ला 8 मॅच होते, म्हणजे याचं जे आन्सर आहे पर्याय क्रमांक 2च येणार. पुढे काढायची आपल्याला गरज नाही, कारण टाइम कसा आपल्याला मॅनेज करता येईल, कसा आपण गणित फास्ट सोडू शकू हा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर ऑप्शन नंबर 2 इथे बरोबर आहे. नंतर हे एक उदाहरण दिलं आहे जिथे त्रिकोण दिलेले आहे आणि त्याच्या आतमध्ये एक संख्या आहे आणि बाहेर काही संख्या दिलेली आहे. तर याला जर आपण विचार केला थोडासा तर हे अशा पद्धतीने आपण सोडू शकतो. 3 गुणिला 5, 5 गुणिला 8 म्हणजे 8 म्हणजे 40, 40 गुणिला 3 120 आणि भागेला 10 अशा पद्धतीनं. 3 गुणिला 5 गुणिला 8 भागेला 10 म्हणजे 120 भागेला 10 म्हणजे हे येणार 12, म्हणजे अशा पद्धतीनं. तसंच दुसरं आहे 4 गुणिला 7 गुणिला 5 भागेला 10 हे 14. म्हणून हे जे तिसरे जे आकृती आहे ते येणार 2 गुणिला 9 गुणिला 10 आणि भागेला 10, हे 10 भागेला 10 हे कॅन्सल होणार म्हणजे इथे 1 येणार आणि हे 9 दुनी 18. अशा प्रकारे ऑप्शन नंबर 3 इथे आपल्याला सोडवता येते. मित्रांनो, अधिक Video बघण्याकरिता www.youtube.com/estudy7 याला तुम्ही क्लिक करू शकता. तसेच तुम्हाला जर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तर या लिंकवरून तुम्ही जॉईन करू शकता, कारण त्यावर PDF आणि विविध माहिती आपण अपलोड करत असतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच Subscribe करा. हा पहिला भाग होता, दुसरा भाग पण आपण लगेच टाकणार आहोत. तर हे चॅनल तुम्ही बघा, मित्रांना पण सांगा, Share करा. Video बघितल्याबद्दल धन्यवाद.